नमस्कार मित्रांनो, ym Marathi YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अनेकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही बांधकाम कामगार आहेत त्या बांधकाम कामगारांना 30,000 रुपये कशा प्रकारे मिळणार आहेत ह्याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, हे 30,000 रुपये जे आहेत ते तुमच्या डायरेक्ट बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. पण कोणकोणत्या बांधकाम कामगाराला हे जे आहे ते 30,000 रुपये मिळणार आहेत आणि कोणकोणते बांधकाम कामगार ह्या योजनेसाठी पात्र असणार आहेत. जे काही बांधकाम कामगार या योजनेसाठी पात्र असणार आहेत त्यांच्या डायरेक्टली त्यांच्या ज्या आधार कार्डला लिंक आहे बँक, अशा आधार कार्डच्या बँकच्या लिंक जे लिंक बँक आहे त्या बँकेमध्ये जे आहे ते 30,000 रुपये ट्रान्सफर केले जाणार आहेत आणि बऱ्याच बांधकाम कामगारांना याचा लाभसुद्धा भेटलेला आहे. आता या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की ह्याची लिस्ट पण आपण बघणार आहोत. ज्या बांधकाम कामगारांना हे 30,000 रुपये भेटलेले आहेत त्यांचे नावाची यादी पण आपण या ठिकाणी दाखवणार आहोत. त्यामुळं संपूर्ण A to Z माहिती पहा. ज्या बांधकाम कामगारांना हे 30,000 रुपये मिळाले आहेत त्याची संपूर्ण माहिती सांगणार आहे आणि कोणाकोणाच्या अकाउंटवरती ट्रान्सफर झालेत त्याची पण ही या ठिकाणी जी यादी आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहता येणार आहे. तुम्ही पण तुमच्या गावातील कोणत्या व्यक्तीला या ठिकाणी कोणत्या बांधकाम कामगारांना हे 30,000 रुपये भेटलेले आहेत हे पण पाहू शकतात आणि या ठिकाणी कुणाच्या काही चुकीमुळे हे पैसे भेटलेले नाहीत हे पण या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये पाहू शकतात. तर ज्या बांधकाम कामगारांनी या ठिकाणी या 30,000चा योजनेचा लाभ घ्यायचा असेल त्या बांधकाम कामगारांनी संपूर्ण व्हिडिओ पहा आणि परंतु ज्या बांधकाम कामगारांनी अद्याप नोंदणी केलेली नाही अशा सर्व बांधकाम कामगारांनी या ठिकाणी प्रथम म्हणजेच पहिल्यांदा जे आहे ते तुम्हाला नोंदणी करून घेणं गरजेचं आहे. कारण का ज्या बांधकाम कामगारांनी नोंदणी केली आहे असेच नोंदणीकृत बांधकाम कामगार या ठिकाणी या योजनेसाठी जे काही इच्छुक असतात आणि त्यासाठी ते पात्र असतात. जर तुम्ही नोंदणी केली नाही अथवा नोंदणी करून नूतनीकरण केलं नाही तर तुम्हाला या ठिकाणी या योजनेचा लाभ भेटणार नाही. त्या ठिकाणी जे काही नोंदणीकृत लाभार्थी आहेत त्यांनाच महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत जे आहे ते विविध लाभ दिले जातात. मित्रांनो, आता काही गृहोपयोगी संच वाटप सुरू आहे. गृहोपयोगी संचामध्ये तुम्हाला 30 प्रकारचे भांडे भेटतात. त्यामध्ये टाकी, ym Marathi YouTube channel बांधकाम कामगार असं टाईप केलं यूट्यूबमध्ये जाऊन तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आपल्या या ठिकाणी भेटणार आहेत. तर मित्रांनो, हे विषय यूट्यूब साईटला आपला जो विषय आहे आजच्या व्हिडिओचा, बांधकाम कामगारांना मिळणार 30,000 रुपये हा विषय आहे. तर हा विषय संपूर्ण पुढे घेऊयात. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला जर 30,000 रुपयाचा लाभ घ्यायचा असेल तर कोणकोणते बांधकाम कामगार या ठिकाणी पात्र असणार आहेत. तुम्हाला सांगू इच्छितो की हे 30,000 रुपये जे आहेत त्या नोंदणीकृत बांधकाम कामगार असायला पाहिजे आणि त्यांच्या पहिल्या विवाहाच्या सहाय्यासाठी म्हणजे नोंदणीत बांधकाम कामगाराच्या पहिल्या विवाहाच्या खर्चाच्या प्रतिपूर्तीसाठी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. जे काही नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत त्या बांधकाम कामगाराच्या या ठिकाणी पहा, नोंदणीत बांधकाम कामगार पहिल्या विवाहाच्या खर्चाच्या प्रतिपूर्तीसाठी 30,000 रुपये या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात. तर या ठिकाणी पहा, आणि त्यानंतर आपण या ठिकाणी पाहूयात आपण हा फॉर्म कसा आहे तुम्ही या ठिकाणी पहा. हा फॉर्म आहे तो महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचा हा अर्ज आहे, हा फॉर्म आहे, तुम्ही पाहू शकता. आणि खालच्या साईडला जे आहे त्या ठिकाणी समाज कल्याण योजना S01 असं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण माहिती समजली.
तर ह्या रकान्यामध्ये जे काही नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत त्यांच्या कामगाराच्या पहिल्या विवाहाच्या खर्चासाठी प्रतिकृतीसाठी 30,000 रुपये भेटणार आहेत. तर या ठिकाणी सांगू इच्छितो तुम्हाला की ज्या बांधकाम कामगाराचं अगोदर लग्न झाले असेल तर अशा बांधकाम कामगारांना हे 30,000 रुपये भेटणार नाही आहेत. ज्या बांधकाम कामगाराचं या ठिकाणी लग्न होणार आहे, नोंदणी झाल्यानंतर लग्न होणार आहे, अशा बांधकाम कामगारांना हे 30,000 रुपये लगेच ताबडतोब त्यांच्या अकाउंटवरती ट्रान्सफर केले जातात. तर त्यांच्या लग्नाच्या टायमाला या ठिकाणी 30 रुपये मिळणार आहेत. परंतु तुम्हाला सांगू इच्छितो, जर तुमचं लग्न ऑलरेडी झालं असेल, म्हणजे लग्न पहिल्यांदा झालं असेल आणि तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा असेल तर अर्ज करू नका, तुम्हाला लाभ भेटणार नाही आहे. ज्या बांधकाम कामगाराच्या ठिकाणी नोंदणी केल्यानंतर लग्न होणार आहे त्या बांधकाम कामगाराच्या ठिकाणी जे आहे त्यांना लाभ घेता येईल. आता तुम्हाला सांगतो, तुमचा जर मुलगा ज्यांचं लग्न झालं नाही ते बांधकाम कामगार काम करीत असतील, मिस्त्रीचं काम करीत असतील तर त्यांची तुम्ही या ठिकाणी नोंदणी करू शकतात आणि त्यांच्या तुमच्या मुलांनासुद्धा या ठिकाणी नोंदणी केल्यानंतर 18 वर्ष झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी नोंदणी करता येते तुमच्या मुलाची. आणि जे काय कामगार आहेत ते कुठलं काम करू द्या, प्लंबर असतील, रस्त्याचं काम असतील किंवा बांधकाम कामगार असतील, कुठलंही काम करत असतील तर त्यांची तुम्ही नोंदणी करून घेऊ शकतात आणि नोंदणी केल्यानंतर जे आहे ते त्यांच्या पहिल्या लग्नासाठी हा 30,000 रुपयाचा लाभ घेऊ शकतात. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला 30,000 रुपयाचा लाभ घेण्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात, कोणकोणता क्रायटेरिया आहे आणि काय काय कसा फॉर्म भरायचा आहे हे संपूर्ण A to Z माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मोठी बातमी अशी आहे की या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की फॉर्म भरण्याची अत्यंत सोपी पद्धत आहे. या ठिकाणी तुम्हाला सांगतो की पहिल्यांदा तुम्हाला जास्त काय करायची गरज नाही फॉर्म भरताना. या ठिकाणी आपल्यासमोर फॉर्म ओपन झालेला आहे आणि फॉर्म ओपन झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पाहूयात. या ठिकाणी पहिल्यांदा जे आहे ते अर्जदाराचा तपशील या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात. अर्जदाराचा तपशील, तर अर्जदाराच्या तपशीलामध्ये तुम्हाला काय काय भरायचे पहा. तर या ठिकाणी वरच्या साईडला अर्जदाराचा तपशील दिला आहे. त्यानंतर तुम्हाला नोंदणी दिनांक या ठिकाणी टाकायचा आहे. ह्या रकान्यामध्ये तुमचा काही नोंदणीचा दिनांक असेल तो या ठिकाणी टाका. त्यानंतर नूतनीकरण दिनांक, आता या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो ज्या बांधकाम कामगारांनी पहिल्यांदा नोंदणी केलेली आहे त्यांना एक वर्ष कंप्लीट झालेलं नाही अशा बांधकाम कामगारांना या ठिकाणी नूतनीकरण दिनांक पण या ठिकाणी त्यांच्या स्मार्ट कार्डवर दिला जातो किंवा त्यांची प्रोफाईल या ठिकाणी या साईटवर चेक केली जाते, त्या ठिकाणी पण तुम्हाला नूतनीकरण दिनांकाचा या ठिकाणी ऑपरेशन दिले जाते. त्यानंतर आवक दिनांक, हे आवक दिनांक पण या ठिकाणी टाकायचा आहे. हे संपूर्ण टाकल्यानंतर तुम्हाला खाली जे आहे ते आपलं जे नोंदणी क्रमांक आहे तुमचा, तर हा नोंदणी क्रमांक तुम्हाला बरोबर टाकायचा आहे. नोंदणी क्रमांक तुम्हाला कुठे भेटेल, तुमचं जे स्मार्ट कार्ड आहे ते स्मार्ट कार्डवरती तुम्हाला ते नोंदणी क्रमांक तुमचा भेटून जाईल. तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवरती दिसत आहे ते स्मार्ट कार्ड स्क्रीनवर दिसत आहे, त्या स्क्रीनवरती तुम्ही अशा प्रकारे तुम्हाला स्मार्ट कार्ड भेटलेलं असेल, तुम्ही नोंदणी केली असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला खालच्या साईडला जे आहे ते तुमचा वरच्या साईडला तुमचा जो आहे तो नोंदणी क्रमांक भेटून जाईल. पहिल्यांदा MH असते आणि बाकीचे पुढे अंक असतात, ते तुमचा नोंदणी क्रमांक या ठिकाणी भेटून जाईल. तो नोंदणी क्रमांक आपल्याला त्या खालच्या आकारामध्ये टाकून घ्यायचा आहे. ते आपण संपूर्ण बघितलं. आता आपण खाली येऊयात. त्या ठिकाणी खाली पहा, खाली आल्यानंतर तुमचा जो आहे तो आधार नंबर या ठिकाणी टाकला जातो.
तुम्हाला या ठिकाणी जे आहे ते आधार नंबर तुमचा टाकून घ्या. आधार नंबर झाल्यानंतर या ठिकाणी पहा आधार नंबर टाकला आणि त्यानंतर जे आहे ते आपल्याला जे काय अर्जदाराची वैयक्तिक माहिती आहे ती भरायची आहे. त्या ठिकाणी पहा अर्जदाराची वैयक्तिक माहिती पहिल्यांदा त्यांचं जे आहे ते पहिलं नाव, त्यानंतर मधले नाव आणि आडनाव. या ठिकाणी पहा त्यांचा भ्रमध्वनी म्हणजेच मोबाईल क्रमांक टाका, त्यांचं जेंडर निवडा, स्त्री पुरुष काय असेल ते, आणि मॅरेज वैयक्तिक स्थिती म्हणजे तुम्ही विवाहित आहात का अविवाहित आहात हे त्यांचं या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे. तर ते झालं. त्यानंतर पहा खाली तुम्हाला जन्मतारीख आणि तुमचं चालू वर्ष टाकायचं आहे. तर या ठिकाणी तुमची जन्मतारीख टाका आणि तुमचं चालू वर्ष किती आहे ते या ठिकाणी टाका. तर संपूर्ण माहिती भरली तर ही माहिती भरून तुम्हाला या ठिकाणी खाली यायचं आहे. खाली एकदम महत्त्वाचं आहे, कारण का महत्त्वाचं म्हणजे ज्या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की जे आपल्याला बँकेमध्ये पैसे येणार आहेत त्या बँकेचा आपल्याला तपशील या ठिकाणी द्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अर्जदाराचा बँक तपशील. तर या ठिकाणी तुम्हाला काय काय द्यायचं आहे, पहिल्यांदा जे आहे ते IFSC code क्रमांक या ठिकाणी पाहू शकता, खालच्या रकान्यात द्यायचा आहे. त्यानंतर बँकेचे नाव, त्यानंतर बँक शाखा आणि बँक शाखानंतर खाली बँकेचा पत्ता, अकाउंट नंबर, अशा प्रकारे तुम्हाला हे बँकेची जे तपशील आहे तुम्हाला या ठिकाणी भरायचा आहे. तुम्हाला बरोबर लिहायचं आहे अकाउंट नंबर तुमचा, कारण का तुमच्या त्याच अकाउंटवरती जे आहे ते तुम्हाला पैसे येणार आहेत. तर भरपूर बांधकाम कामगाराचे चुकीचं म्हणजेच काही अकाउंट नंबर लिहिताना थोडाफार इकडे तिकडे एखादा अंक झाला तर या ठिकाणी भरपूर एखाद्या अडचण येऊ शकते किंवा तुम्हाला या ठिकाणी लाभ मिळण्यासाठी उशीर होऊ शकतो किंवा तुम्हाला डबल या ठिकाणी अकाउंट नंबर तुमचा मागवला जाऊ शकतो. आज त्यामुळं असं जास्त प्रॉब्लेम होण्यापेक्षा तुम्ही आत्ताच जे आहे ते तुमचा फॉर्म बरोबर नीट भरा. तर या ठिकाणी तुम्हाला बँकेचं तपशील समजलं तर खाली या. आता खाली आल्यानंतर तुम्हाला जे आहे ते खाली विवाह तारीख म्हणजेच आता बांधकाम कामगाराचं जे लग्न होणार आहे आणि त्या लग्नासाठी 30,000 रुपये भेटणार आहेत, तर त्या लग्नाची म्हणजे बांधकाम कामगाराच्या विवाहाची तारीख टाकायची आहे खाली. विवाहाची तारीख टाकल्यानंतर जे आहे ते तुम्हाला नंतर विवाहाची तारीख टाकल्यानंतर विवाह नोंदणी तारीख, विवाह नोंदणी तारीख, त्यानंतर विवाह नोंदणी ठिकाण, हे तीन ऑप्शन या ठिकाणी टाकायचे आहे तुम्हाला. विवाह तारीख, विवाह नोंदणी तारीख, विवाह नोंदणी ठिकाण, हे तीन ऑप्शन भरले तुम्हाला खाली यायचं आहे. त्यानंतर विवाह नोंदणी दस्तावेज क्रमांक या ठिकाणी टाका. हे संपूर्ण तुम्हाला बरोबर भरायचं आहे तर तुम्हाला लाभ भेटणार आहे. आणि त्यानंतर पहा खालचं जे आहे ते अर्जदाराचे स्पष्टीकरण तपशील, या ठिकाणी तुम्हाला काय काय लिहायचं आहे पहा. तुम्हाला जे आहे ते पहिल्यांदा तुम्हाला या ठिकाणी पूर्ण नाव, त्यानंतर आधार क्रमांक, त्यानंतर रिलेशन काय आहे ते त्याचे जन्मतारीख आणि वय, हे संपूर्ण टाकल्यानंतर तुम्हाला जे आहे ते खाली महत्त्वाचं जे कागदपत्र आहेत ते तुम्हाला या ठिकाणी जोडायचे आहेत. तर कागदपत्र कोणकोणते लागतात पहा या ठिकाणी. कागदपत्र पहिल्यांदा जे आहे तुम्हाला विवाह हे प्रमाणपत्र पाहिजे, त्यानंतर पहिल्या विवाहाचे प्रतिज्ञापत्र पाहिजे, त्यानंतर पती पत्नीचे दोघांचे पण आधार कार्ड पाहिजेत आणि त्यानंतर जे आहे ते हमीपत्र. हे चार कागदपत्र अत्यंत महत्त्वाचे आहेत. मित्रांनो, हे संपूर्ण A to Z माहिती सांगितलेली आहे कशा प्रकारे या ठिकाणी बांधकाम कामगारांना, नोंदणीत बांधकाम कामगारांना 30,000 रुपये भेटतात आणि कोणकोणते बांधकाम कामगार या 30,000 रुपयाचा लाभ घेण्यासाठी पात्र असणार आहेत, ह्याची A to Z माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? माहिती तुम्हाला थोडी पण आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. इथून पुढे अशाच नवीन नवीन बांधकाम कामगाराच्या नवीन नवीन योजनाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती येत असते, त्यामुळे तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळेल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन व्हिडिओमध्ये. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न शंका असतील तर नक्कीच आम्हाला कमेंट करून कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.